सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आमच्या चॅनलवरील स्वामी सेवा यामध्ये. आज आपण बघणार आहोत की घरातील लहान मुलं किंवा मोठी मुलं यांचा हट्टीपणा कमी करण्यासाठी तसेच मुलांचा अभ्यासामध्ये लक्ष लागण्यासाठी, त्यांच्या बौद्धिक विकासासाठी आपल्याला स्वामींची कोणती सेवा करणं गरजेचं आहे किंवा मुलांकडनं आपल्याला कोणती सेवा ही करून घ्यायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत जरूर बघा. आपल्या सर्वांनाच प्रश्न पडत असतात की मुलं लहान असेल किंवा थोडी मोठी जरी झालेली असली तरी त्यांचा हट्टीपणा हा कमी होत नाही. तर यावरती आपल्याला बऱ्याच वेळा राग हा येतो, आपण मुलांना मारतो किंवा रागवतो, पण या गोष्टीने मुलांचा हट्टीपणा कमी होत नाही तर तो वाढत जातो. यावरती आपण काहीतरी एक आध्यात्मिक अशी सेवा करून मुलांचा हट्टीपणा कमी करू शकतो, यासाठी हा प्रयत्न आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आपली मुलं जेव्हा शाळेत जायला लागतात तेव्हा आपल्याला मुलांपेक्षा तर त्यांच्या पालकांना हे त्यांच्या अभ्यासाचं किंवा त्यांच्या करिअरचं टेन्शन हे जास्त असतं. तर आपण प्रयत्न हे नेहमी करत असतो की मुलांचा अभ्यासामध्ये लक्ष कसं लागावं, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने आपण अभ्यास हे करायला सांगत असतो. मुलं अभ्यास हे करतात पण बऱ्याच वेळा त्यांच्या लक्षामध्ये राहत नाही. तर आपण त्यांच्यासाठी आज एक असे उपाय हा करणार आहोत. आपल्याला माहीत आहे की दर महिन्यामध्ये पंचमी ही येत असते, तर या पंचमीला मुलांसाठी आपल्याला विशेष अशी सेवा ही करायची आहे. तर आता या महिन्यामध्ये म्हणजे 14 फेब्रुवारीला पंचमी ही येत आहे. त्या दिवशी बुधवार आहे आणि सरस्वती मातेचे पूजा म्हणजेच या दिवशी वसंत पंचमी ही आपल्याला साजरी करायची आहे. या दिवशी सरस्वती मातेच्या पूजा दिवस हा असणार आहे. तर ही जी पंचमी आहे ही प्रत्येक महिन्याला येत असते. तर या पंचमीला आपल्याला मुलांच्या बौद्धिक विकासासाठी सरस्वती मातेची आवश्यक अशी ही सेवा करायची आहे. तर आपल्याला यामध्ये काय करायचे आहे, कोणत्या प्रकारचे आपल्याला मुलांना जास्त वेळ न लागता फक्त अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये आपली ही संपूर्ण सेवा मुलांसाठी आपल्याला करायची आहे. अगदी सोपी आहे. तर यासाठी आपल्याला फक्त जी दर्भाची काडी असते ही तुम्हाला तुमच्या जवळील स्वामी समर्थ केंद्रामध्ये आवश्यक मिळून जाईल. जर नसेल तुमच्याकडे अवेलेबल तर तुम्ही त्याऐवजी सोन्याची काडी किंवा चांदीची काडीसुद्धा ही वापरू शकता. तर सोन्याची काडी म्हणजे आपण काय वापरावे, आपल्याकडे कानातले असतात तर कानातले हे आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहे किंवा आपलं मंगळसूत्रसुद्धा तुम्ही यासाठी वापरू शकता. पण आपल्या कानातल्याची जी काडी आहे किंवा जर तुमच्याकडे दर्भ्याची गाडी असेल तर ही तुम्हाला फक्त मधामध्ये बुडवायची आहे. आणि लहान मुलं तुमची लहान असो किंवा मोठी असो, म्हणजेच ही 10वी 12वीची जरी असेल तरीसुद्धा तुम्ही त्यांच्यासाठी हा उपाय करू शकता. तर त्यांच्या जिभेवरती आपल्याला फक्त ए आणि त्याच्यावरती डॉट हा सरस्वती मातेचा मंत्रातील बीज असं अक्षर आहे, हे आपल्याला त्यांच्या जिभेवरती या दिवशी आवश्यक काढायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही लहान म्हणजे मुलांना सरस्वती मंत्र हा आपल्याला माहितीच आहे. या कुंदे तुषारहार धवला, या शुभ्र वस्त्रामृता, या वीणावर दंडमंडित करा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृती देवे सदा वंदिता. हा जो सरस्वती मातेचा मंत्र आहे याचंसुद्धा आपल्याला मुलांकडनं जास्तीत जास्त पठण या दिवशी करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला नित्यसेवे पुस्तकामध्ये सरस्वती मातेची वेगवेगळी 4 अशी मंत्र ही दिलेली आहे, ही तुम्ही जरूर या दिवशी मुलांकडनं पठण करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर आपण रोजच्या सेवेमध्ये मुलांकडनं गणपती अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र, सरस्वती मंत्र आणि त्याचबरोबर मुलांच्या बौद्धिक विकासासाठी महत्त्वाचं असं मानलं जाणारं हे प्रज्ञावर्धन स्तोत्र आहे, हे सुद्धा आपल्याला नित्यसेवेच्या या पुस्तकामध्ये आहे. हे सर्व तुम्ही मुलांकडनं पठण या दिवशी आवश्यक करून घ्यायचं आहे. जर मुलं थोडी मोठी असेल, ती स्वतः वाचत असतील तर त्यांना रोज ही सेवा तुम्ही त्यांना स्वतःला करायला सांगू शकता. अशा प्रकारे ही अत्यंत महत्त्वाची सेवा आपल्याला या दिवशी करायची आहे. या महिन्यातली जी पंचमी आहे ही आपल्याला सरस्वती माता पूजन ही म्हणून साजरं करायची आहे. अशाच प्रकारे तुम्ही दर महिन्यातील पंचमीला ही संपूर्ण सेवा मुलांकडनं करून घेऊ शकता किंवा तुम्ही मुलं लहान असतील तर तुम्ही स्वतः मुलांसाठी ही सेवा करू शकता. यानंतर आपण बघणार आहोत की मुलांचा हट्टीपणा कमी करण्यासाठी, त्याचबरोबर मुलांना नजर न लागणे किंवा मुलं हे झोपेमध्ये घाबरत असतील, डचकत असतील, या सर्वांवरती एक असा उपाय आपल्याला हा करायचा आहे. तो म्हणजे आपल्याला पपईची बी ही घ्यायची आहे. यामध्ये तुम्ही बी ही 7, 5 किंवा 11 अशा प्रमाणात हे बी घेऊ शकता. ही घेतलेली बी आपल्याला डाव्या हातामध्ये घेऊन आपल्याला उजव्या हाताने 108 वेळा यावरती शाबरी मंत्र हा जप घ्यायचा आहे. तर हा मंत्र कोणता आहे आपण बघूया. यामध्ये ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः हा जो शाबरी मंत्र आहे हा आपल्याला 108 वेळा या बीवरती घ्यायचा आहे. यानंतर ही जी घेतलेली आपण बी आहे आपल्याला ही एका चांदीचं ताईत असतं, हे तुम्हाला केंद्रामध्ये किंवा पूजेचं सामान ज्या दुकानामध्ये भेटतं तिथे हे अशा प्रकारे ताईत हे मिळेल. तर हे जे ताईत आहे हे आपण घेतल्यानंतर ही बी आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे आणि ते संपूर्ण जे ताईत आहे हे आपल्याला लाल कपड्यानेच कव्हर करून घ्यायचं आहे, म्हणजे ते आपल्याला झाकून घ्यायचं आहे आणि त्याला शिवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे शिवलेलं जे ताईत आहे हे आपण पंचरंगी धागा किंवा लाल कलरचा एक दोरा असतो तो सुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. हा जो धागा आहे हा आपल्याला त्या ताईत त्याला बांधायचा आहे आणि नंतर मुलांच्या गळ्यामध्ये तुम्ही हे घालायचं आहे. तर मुलं लहान असतील तर तुम्ही त्यांच्या गळ्यामध्ये घालू शकता. मुले जर जास्त मोठी असेल तर ती गळ्यामध्ये घालणार नाही, तर तुम्ही ते त्यांच्या कमरेलासुद्धा बांधू शकता. अशा प्रकारे हा जो पपईच्या बीचा उपाय आहे हा मुलांचा हट्टीपणा कमी करण्यासाठी, तसेच मुलांना नजर न लागणे, इतर काही मुलांना त्रास असेल तर तो कमी करण्यासाठी अत्यंत प्रभावीशाली असा हा उपाय आहे. तुम्ही हा मुलांसाठी जरूर करून बघा. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकन दाबायला विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन हे सर्वप्रथम मिळेल. तर अशा ह्या ज्या दोन सेवा आज सांगितलेल्या आहे ह्या अत्यंत कमी वेळेमध्ये आपली सेवा ही होते आणि याचा एक चांगला अनुभव हा बऱ्याच सेवेकऱ्यांना आलेला आहे. ह्या सर्व ज्या सेवा आहे आपल्याला ह्या केंद्रामध्ये नेहमीच सांगितल्या जातात. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.